मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या D K teachers support या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जिल्हा अंतर्गत विनंती बदलीचं चित्र आता बऱ्यापैकी स्पष्ट होत आलेलं आहे. आधी संभ्रम होता, नेमकी सेवा किती पकडली जाणार, नेमक्या कशा पद्धतीनं बदल्या होणार, संवर्ग कोणते, कशा पद्धतीने या सगळी प्रोसेस राबवली जाणार, बऱ्यापैकी चित्र स्पष्ट होत आलेलं आहे. तुमच्या जिल्ह्यात सगळीकडे सुद्धा चित्र स्पष्ट झालं असेल. मी काही क्रायटेरिया जे आता सरसकट वापरले जाणार आहेत त्याबाबत या व्हिडिओमधून बोलणार आहोत. ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये जो जी आर या बदल्यांसाठी काढण्यात आला होता त्या जी आरचाच आधार या बदल्यांसाठी घेतला जाणार आहे. म्हणजे तो जो जी आर होता तो जी आर जवळजवळ मला वाटते खूप पानांचा जी आर होता आणि त्यामध्ये प्रत्येक संवर्गानिहाय कोणकोणते क्रायटेरिया लागले जाऊ शकतात, संवर्गनिहाय प्राधान्यक्रम कोणता आहे, त्या सगळ्या गोष्टी त्या जी आर मध्ये दिल्या होत्या. त्यामुळे त्या जी आरलाच बेस घेतलेला आहे आणि त्या जी आरवरच या सगळ्या बदल्या आधारित होणार आहेत. अर्थात त्या जी आर मधले फक्त जे बेस आहेत ते फक्त संवर्गासाठी वापरले जाणार आहेत. म्हणजे संवर्ग एक मध्ये कोण येतात त्या संवर्गासाठी दिलेल्या त्यामध्ये त्या जी आर मध्ये ज्या एक पॉईंट एक ते एक पॉईंट अठरा पर्यंतच्या ज्या कॅटेगरी आहेत त्या सगळ्या कॅटेगरी संवर्ग एक साठी लागू असणार आहेत. संवर्ग दोन साठी ज्या पाच ते सहा कॅटेगरी त्या जी आर मध्ये दिलेल्या आहेत त्या संवर्ग दोन साठी लागू असणार आहेत. संवर्ग तीन साठी म्हणजे अवघड क्षेत्रातल्या लोकांसाठी ज्या जे गोष्टी लागू आहेत त्या जी आर मधले त्या लागू केल्या जाणार आहेत. आणि संवर्ग चार म्हणजेच बदली पात्रसाठीच्या कॅटेगरी सुद्धा त्यातल्याच लागू केल्या जाणार आहेत. एकूणच काही संवर्गासाठी त्या जी आरचा दोन हजार एकवीस एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये आलेल्या जी आरचाच आधार घेतला जाणार आहे. तो जी आर नक्की तुम्ही अभ्यासा, तुम्ही जर कोणत्या संवर्गात येत असाल तर. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बदल्या ह्या दोन स्तरावर होणार आहेत, एक तालुका अंतर्गत आणि तालुका बाह्य किंवा जिल्हा स्तरावर असं त्याला म्हणूया थोडक्यात. एक होणार आहे तुमच्या तालुक्यातल्या तालुक्यात, तुम्ही ज्या तालुक्यात कार्यरत असणार आहात त्या तालुक्यातच जर तुम्हाला बदली हवी असेल, त्या तालुक्यातलीच जर शाळा हवी असेल तर ती बदली तुमची तालुका अंतर्गत बदली ठरणार आहे. आणि दुसरी बदली तुम्ही कार्यरत तालुक्याच्या बाहेर वेगळा तालुका जर मागणार आहात असाल तर तुमची बदली जिल्हा स्तरावर होईल, म्हणजे तालुका बाह्य होईल आणि तुम्हाला तालुक्याचा पर्याय वापरून ताल त्या इतर तालुक्यातल्या शाळा घेता येईल. आता ह्या दोन्ही बदल्यांमध्ये पाचही संवर्ग वापरले जाणार आहेत, म्हणजे संवर्ग एक, संवर्ग दोन, संवर्ग तीन, संवर्ग चार आणि ऑदर संवर्ग. आता ऑदर संवर्ग कोणता आहे हे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. जे दोन हजार एकवीसच्या जी आर नुसार या कोणत्याच संवर्गामध्ये बसत नाहीत पण त्यांना बदली हवे म्हणून त्यांनी विनंती केली असेल तर त्यांना ऑदर संवर्गामध्ये ठेवलं जाणार आहे. मग ते कोणत्याही संवर्गातले असतील पण ते सगळे ऑदरमध्ये जाणार आहेत.
आणि मग त्यांची ऑदर या संवर्गातनं बदली प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. फक्त त्यांचा प्राधान्यक्रम या सगळ्याच्या शेवटी असणार आहे. तर लक्षात आलं, दोन स्तरावर बदल्या होणार आहेत. एक म्हणजे तालुका स्तरावर, तालुका अंतर्गत बदल्या, तालुक्यातल्या तालुक्यात शाळा घेता येईल. दुसरी तालुका बाह्य, ताल कार्यरत तालुक्यापेक्षा वेगळा तालुका मागण्यात येईल. आता जर ज्या त्या जिल्हा परिषद कसं ठरवेल ते तिथल्या परिस्थितीवर अवलंबून आहे. तालुका अंतर्गत बदल्या ह्या शक्यतो तालुक्यातच होतील, तालुका कार्यालयातच त्यांचं समुपदेशन होईल आणि ती बदली प्रक्रिया तालुका स्तरावर तालुका कार्यालयातच पार पडली जाईल. आणि ज्या बदल्या तालुका बाह्य असतील, इतर सगळ्या तालुक्यातून ज्यांनी इतर तालुके मागितलेले आहेत त्यांची बदली प्रक्रिया ही जिल्हा परिषद कार्यालयामध्ये मार्फत होईल, जिल्हा स्तरावर राबवली जाईल आणि मग त्यांना आवश्यक त्या तालुक्यामध्ये त्या त्या शाळा दिल्या जातील. ही दोन टप्प्यामध्ये अशा दोन स्तरावर बदली प्रक्रिया राबवली जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला दोन्ही ठिकाणी सुद्धा आता यामध्ये एक सेवेची अट सुद्धा फिक्स करण्यात आलेली आहे. सरसकट कोणत्याही संवर्गात जर तुम्ही असला, ऑदर सोडून बरं का, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या कोणत्याही संवर्गात जर तुम्ही येत असाल तर कंपल्सरी तुम्हाला कार्यरत शाळेवर तीन वर्ष झालेले असले पाहिजेत, असा नियम सुद्धा बऱ्याच जिल्हा परिषदेमध्ये लागू करण्यात आलेला आहे. म्हणजे तीन वर्षाचा क्रायटेरिया असणार आहे. दोन हजार एकवीसच्या जी आर नुसार संवर्ग असणार आहेत. तालुका स्तर आणि तालुका बाह्य अशा दोन ठिकाणी बदल्या होणार आहेत. हे सगळं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. आता सगळ्यात मोठा आणि तुम्ही हायलाइट करून ठेवण्यासाठीचं वाक्य आणि मुद्दा म्हणजे कोणत्याही ठिकाणी तुम्ही विनंती बदलीला जर अर्ज केला असेल आणि जर तुम्हाला आवडती शाळा, तुम्हाला सोयीची शाळा मिळाली नाही तर तुमची बदली होणार नाही, तुम्ही आहे त्याच ठिकाणी असणार आहे. तुम्ही तालुका अंतर्गत बदलीसाठी जरी गेला असाल आणि बदली मिळाली नाही किंवा बदली तुम्ही घेतला नाही तर तुम्ही आहे तिथंच राहणार आहात. आणि तालुका बाह्य जरी तुम्ही बदलीसाठी गेला असाल आणि बदली घेतली नाही तरी तुम्ही आहे त्याच शाळेवर राहणार आहात. हे महत्वाचं आहे. ह्यामध्ये बरेच लोक घाबरलेले असतात किंवा कन्फ्यूज असतात की मी आता तालुका बाह्य बदली मागितली याचा अर्थ माझी तालुक्यातली शाळा जाईल का आणि ती इतर तालुक्यातली मला शाळा घ्यावीच लागेल का? तर अजिबात नाही. बदली तालुका अंतर्गत असो किंवा तालुका बाह्य, तुमची विनंती बदली आहे. जोपर्यंत तुम्ही बदली स्वीकारत नाही तोपर्यंत तुम्ही कार्यरत असलेली जागा तुमची फिक्स राहणार आहे, शाबूत राहणार आहे, सेफ राहणार आहे. त्यामुळे बिनधास्त तुम्ही बदली प्रक्रियेला सामोरे जा. तालुका बाह्य किंवा तालुका अंतर्गत बदली झाल्यानंतरच तुमची जागा जाणार आहे आणि तुम्हाला शाळा मिळाली तरच तुमची बदली होणार आहे. तर महत्वाची अपडेट होती, विनंती बदल्यासाठी सरसकट तीन वर्षाची अट घातलेली आहे. तालुका अंतर्गत, तालुका बाह्य स्तर दोन्ही स्तरावर बदल्या होणार आहेत. तालुका स्तरावरच्या बदल्या तालुका ठिकाणी होतील, जिल्हा स्तरावरच्या बदल्या जिल्ह्याच्या ठिकाणी होतील. तालुका स्तर असो किंवा जिल्हा स्तर असो, दोन्ही ठिकाणी जर तुम्ही सोयीची शाळा तुम्हाला मिळाली नाही, तुम्ही बदलीला नकार दिला तर तुम्ही आहे त्याच शाळेवर आहे त्याच ठिकाणी कार्यरत असणार आहात. तर मित्रांनो, महत्वाची अपडेट कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा या व्हिडिओला आणि तुमच्यापैकी अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.